शिर्डी नगरमध्ये शिर्डी साईबाबाच्या पुण्यभूमीमध्ये आज महायुतीची बैठक पत्रकार परिषद होते. त्या संदर्भात सर्व पत्रकारांचा आम्ही शिर्डीचा खासदार म्हणून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या या तिन्ही निवडणुकामध्ये, आता येणाऱ्या चोवीसची निवडणूक आहे, परंतु दोन्ही निवडणुकीमध्ये ह्या शिर्डीच्या जनतेने आणि युतीच्या कार्यकर्त्यांनी त्यावेळेस भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी नव्हती आमच्याबरोबर, पण आतून आमच्याबरोबर होती. ह्या ठिकाणी आर पी I असेल, अशा सर्वांच्या सहकार्याने दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला बहुम बहुमत मतांनी निवडून दिलं. त्याबद्दल शिर्डीच्या आमच्या शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्या, महायुतीच्या कार्यकर्त्यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, यांच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्र्यांनी आज आम्हाला सांगण्यात आलं की आपण कामाला लागा. त्यामुळे त्यानुसार ह्या मतदारसंघामध्ये काम करत असताना दोन हजार चौदाला आपण सर्व कार्यकर्त्यांनी ज्या ज्या भागामध्ये काम केलं असेल, मी मला आठवतंय की या ठिकाणी ह्या मतदारसंघामध्ये सर्वात ज्वलंत प्रश्न होता तो निलवंडेचा. चोपन्न वर्षानंतर ह्या भागामध्ये एकशे ब्याऐंशी गावाला मेन कॅनलच्या रूपाने त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जे शेततळे असेल किंवा पाझर तलाव असेल त्या ठिकाणी भरून देण्याचं काम केलं असेल तर रखडलेल्या कामाला गती देण्याचं काम असेल, दोन हजार चौदाला आपण सर्वांनी मतदाराच्या मताच्या रूपाने मला मतदान केल्यामुळे आम्ही दोन हजार तेवीसला शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी आणू शकलो. त्यामध्ये पहिला हा भाग आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या भागामध्ये आपण शिर्डीमध्ये राहतो आणि शिर्डीमध्ये पत्रकार अनेक वर्ष कोपरगाव नगर रस्ता होता जो मनमाड नगर बोलतात, तो अनेक वर्ष रखडलेलं काम आहे. मी दोन हजार चौदाला ज्यावेळेस ह्या भागाचा खासदार झालो त्यावेळेस जनतेला असं वाटायचं खड्डा आला की शिर्डी आली, शिर्डी आली की लक्षात यायचं हा रस्ता भाग. ह्या भागामध्ये आपल्या भागामध्ये सरकार देखील युतीचं होतं, त्या त्या आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेस ह्या रस्त्याचं काम झालं नाही. मी दोन हजार चौदाला प्रथम खासदार झाल्यानंतर त्या ठिकाणी नॅशनल हायवेकडे स्टेट गव्हर्नमेंटने वर्ग केला आणि त्यानंतर त्या ठिकाणी टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, पण कॉन्ट्रॅक्टर पळून गेला. आता आठशे सहाशे कोटी रुपये खर्च करून त्या सहा महिने आठ महिन्यामध्ये तो काम पूर्ण करून शिर्डीमध्ये येणाऱ्या साईभक्त असेल किंवा गावकरी असेल, सर्वांना दिलासा देण्याची भूमिका या दोन गोष्टीमध्ये झाली. अनेक कामं आहेत त्या ठिकाणी मी उल्लेख करेल की खासदार म्हणून मी निवडून येत असताना खासदार निधी हा पाच कोटी त्या अधिकार दिलेला आहे आपल्या सर्वांनी, ज्या मतदार रूपी आशीर्वाद दिले तो अधिकार खासदाराला मतदारांनी दिलेला आहे. तो आंधळा असेल, बहिरा असेल, मुका असेल, त्याला अधिकार देण्याचं काम मतदारांनी केलं, त्यामुळे मी त्याचा उल्लेख करणार नाही. सभामंडप आणि शाळा बनवण्याचा उल्लेख करणार नाही, पण माझं स्किल आहे, ते स्किल वापरून ह्या मतदारसंघामध्ये मला वाटते मी पाच कामं दहा कामं सांगू शकतो जे सेंटर आणि स्टेट गव्हर्नमेंटकडून डायरेक्ट लोकांना उपयोगी पडले. एक पहिलं काम आहे या ठिकाणी कोल्हापूर कोपरगाव रेल्वे स्टेशन असेल, त्याला आपण पैसे उपलब्ध करून नवीन या ठिकाणी दुसरं रेल्वे स्टेशन आहे आपल्या श्रीरामपूरमध्ये, ह्या ठिकाणी बेलापूर रेल्वे स्टेशनला एकतीस कोटी असे साठ कोटी रुपये या ठिकाणी केंद्राकडून मिळून दिले. दुसरी दो डबल लाईन आहे, डबल लाईनचं काम झालं. जलजीवन मिशनच्या मार्फत प्रत्येक गावामध्ये जलजीवनचे मिशनमध्ये काम चालू झालेलं आहे. हे केंद्राचे काम करत असताना मी खासदार म्हणून जे आपल्याला काम सांगेल, नावन्यपूर्ण कामं या ठिकाणी मी करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये कोरोना काळामध्ये अनेक अडचणी असायच्या. कोरोना काळामध्ये सिनियर सिटी सिटीजन आहे, वयस्कर माणसं आहे, योगाच्या रूपाने मंगल कार्यालयाकडे जायचे. मंगल कार्यालय त्यावेळेस जर बुक झालं तर ते कार्यालयाचा मालक सांगायचा आता तुम्ही येऊ नका आणि इथून पुढच्या काळामध्ये दोन दिवस योगा बंद राहायचा. कोरोना काळामध्ये माझ्या लक्षात आलं आणि मी त्या ठिकाणी राज्याच्या वतीने ऐंशी ऐंशी लाख रुपये योग भवनाला ह्या आठी नगरपालिकेमध्ये देण्याची भूमिका केली. त्यामध्ये अकोला असेल, संगमनेर असेल, फक्त आपल्याला राहता आणि नेवाशामध्ये जागा उपलब्ध आहे, अशा सहा ठिकाणी ऐंशी ऐंशी प आठी ठिकाणी पैसे दिले, पण नगरपालिकेकडे जागा नसल्यामुळे या ठिकाणी को एक राहता आणि नेवाशामध्ये नाही झाले, साही ठिकाणी या ठिकाणी योग भवन काम नावन्यपूर्ण योजना, त्याच्यातून सिनियर सिटीजन काम करतील, महिला मुलं असतील त्याला ट्रेनिंग देण्याचं काम असेल, महिला मुलांचं काय खेळणीचे काम असेल, हेल्थच्या संदर्भात असेल, आरोग्याच्या संदर्भात जागृ जनजागृती असेल किंवा योगाच्या संदर्भात असेल, त्याचा हेल्थच्या संदर्भात योग करण्याचं काम आहे. मी खासदार म्हणून ह्या आटी नगरपंचायतीमध्ये काम केलेलं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये काम करत असताना ह्या नगरपालिकेमध्ये अनेक ठिकाणी अंधार पडायचे. मी हायबॅकच्या मार्फत ह्या ठिकाणी दिवे लावले आणि दिवे लावून त्या लोकांना त्या चौका चौकामध्ये उजळ करण्याची भूमिका खासदार म्हणून राहिलेली आहे. ह्या ठिकाणी चौक सुशोभीकरण हे काय खासदार निधीचे पैसे नाही, हे नावन्यपूर्ण योजनातून केंद्र आणि राज्याची योजना इम्प्लिमेंट करताना आपल्या मतदारसंघामध्ये काम झालं पाहिजे. आणि हे काम करत असताना अनेक योजना आहेत.
आपल्याला ठाऊक आहे की तर काही नेवाशामध्ये काय अनेक वर्षाचं रखडलेलं काम होतं. जोधपूर कुठे आहे नेवाशाचं? कापरी नाल्याचं, जैनपूरचा अनेक वर्ष रखडलेलं काम होतं, त्याला गती देण्याचं काम आहे मुख्यमंत्र्यांकडून आम्ही केलं आणि ते जैनपूरचं काम आता युद्ध पातळीवर एक चार पाच दोन तीन महिन्यामध्ये त्या काम पूर्ण. अनेक रखडलेले काम आहे. आमच्याकडे लाखचा प पूल आहे, पंचवीस वर्ष लोकांची मागणी होती, परंतु त्या ठिकाणी बारा कोटी रुपये देऊन आता ते काम अनेक रख रखडलेल्या कामाला गती देण्याचं काम खासदार म्हणून केलेलं आहे.
काही दुसरीकडे सांगतायत की महायुतीचे उमेदवार आहेत, त्याचं काम करू, म्हणजे अद्यापही पक्षांकडून तुम्हाला तुम्हीच उमेदवार असणार असं निश्चित कर.
शंभर टक्के मीच आहे. काय सांगायचं तुम्हाला,
आपल्या पक्षाकडून भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी असतील किंवा आपल्या पक्षातले काही पदाधिकारी असतील, त्यांचा आपल्या जी उमेदवारी आहे त्याला विरोध आहे. त्यांचं म्हणणं आहे की दहा वर्षात लोखंडे साहेबांनी काही काम केलेलं नाही.
तर माझ्याकडे लिस्ट आहे ना, काय सांग,
तुमच्याच तुमच्याच पक्षातली तुमच्या
काय लोक असंतुष्ट असून एक घरात पाचही बोटं सारखे असतात, त्यांची नाराजी असेल आम्ही काढू.
दुसरा दुसरा एक प्रश्न असा आहे, तुम्ही मुख्यमंत्र्यांचं नाव घेताना देवेंद्र फडणवीस घेतलं, एकनाथ शिंदे घेतलं, मात्र अडीच वर्ष तुमच्याच पक्षाचे उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते, त्यांनी काही काम केलं नाही का? कारण की त्यांच्या त्यांच्या तुमच्या यादीमध्ये त्यांचं नाव नाही.
आम्ही सांग दोन्ही दोन्ही निवडणुकीमध्ये मदत केली म्हणून सांगितलं ना तुम्हाला. ऐका,
उद्धव ठाकरेंनी काही काम केलं नाही का अडीच वर्षात तुमचं?
आमचं काम काही कुणाचंच झालं नाही, ते काय कागदच वाचलेला आहे ना, काय सांगायचं आता, तेच गोंधळ आहे आमचा. ऐका ना, ते उद्धव साहेबांनी काम केलं नाही असं नाही, त्यांनी वेळ द्यायला पाहिजे होता तो दिला नाही. काम करत असताना उद्धव साहेबांनी आम्हाला मदत केली, पण शिवसेना भाजपच्या युती म्हणून आम्ही खासदार झालो, आम्ही त्यांच्या बरोबर आहे ना. आता गद्दार हा किती, आता तुम्ही सांगा, तूप चोर बोलले तेच, गद्दार तेच बोलले, आता सावकार झाला कसा आम्हालाच कळाला, ते तुम्ही शोधायला त्याला.
दोन हजार एकोणावीस ला तुमच्या विरोधात निवडणूक लढवणारे भाऊसाहेब कांबळे देखील आता तुमच्या सोबत आले, तुमच्या पक्षात आले, त्यांना पण काही शब्द दिलाय?
नाही नाही, त्याबद्दल नाही. आता ते मुख्यमंत्री आणि त्यांच्यामध्ये लोकसभेचा उमेदवार आपण राहणार आहे, त्यामुळे त्याचं पुढं बघू काय आहे ते.
तुम्ही जे म्हणताय लोकसभेचा उमेदवार मी राहील, हे नक्की झालेलं आहे. हेमंत गोडसेंच्या बाबतीत सुद्धा असंच झालं होतं. श्रीकांत शिंदेंनी जाहीर केलं होतं, मात्र काल त्यांना शक्ती प्रदर्शन करावं लागलं ठाण्यात जाऊन. उद्या जर तुमच्याही नावाच्या बाबतीत असाच गोंधळ झाला तर तुम्ही शक्ती प्रदर्शन करणार का?
काय गरज नाही तशी आमची शक्यत शक्ती प्रसन्नाची गरज नाही. आमचा मुख्यमंत्र्यावर हंड्रेड पर्सेंट विश्वास आहे.
कसं पाहताय आता तिसऱ्या?
फाईट होती आपली.
मी राजकीय ह्याच्यामध्ये बोलणार नाही जास्त. मी दहा कोटी रुपये मला दिल्लीमध्ये स्टिंग ऑपरेशन झालं, मला दहा कोटी. आम्ही सांगितलं की मी काय एजंट नाही, मी स्वाभिमान आहे, तुमचं काम असेल तर काम करून देईल, आम्ही तुझी दलाली फिलाली करत नाही. त्यामुळे ते मी दहा कोटी नाकारणार आहे. ते बोलले पूर्ण खर्च करतो, आमच्यासाठी काम कर. आणि त्यांनी दहा लाख रुपये घेतले ना तुपामध्ये. दहा कोटी घेणारा पाहिजे का दहा कोटी नाकारणार पाहिजे, मतदार ठरवतील. आम्ही कधी खोटं बोलत नाही. आम्ही एक सांगतो, काम होणार असेल तर सांगतो काम होणार आहे, आम्ही नाही होणार तर नाही म्हणून तर तो नाही बोलतच नाही. आणि मग तुम्ही सांगा, आता दिसायला मी ओरिजिनल आहे का नाही? केस दाढी मूछ आहे का? काळा आहे का काय? मग काळा आणि गोऱ्यामध्ये फरक करा ना तुम्ही. मी ओरिजिनल आहे का नाही? मी सकाळी सात किलोमीटर चालतो. मी पैलवान पण आहे. मला माझ्या वडिलांनी एक पैलवान करण्यासाठी एक म्हैस आणली होती. मी चुकून मुंबईत गेलो परत दुसरी सोडूनच. माझं आग आहे जरा पैलवानचं, त्याला वाटलं तर कुस्ती खेळू ना आपण. त्यामुळे तशी नाही माझी कोणची तयारी. आता शिक्षणाचं आहे, तुला मी डबल ग्रॅज्युएट आहे. अरे तू डबल ग्रॅज्युएट काय, मी लोकसभेमध्ये जे पाहिजे ते करू शकतो ना. मला जे पाहिजे, जे हिंदीमध्ये आहे ते मराठीमध्ये आहे, ते इंग्लिशमध्ये मी बोलू शकत नाही. अरे तुझ्यापेक्षा मी माणसाला ओळखू शकतो ना. तुझे बत्तीस वर्ष सर्व्हिस झाले, माझे चाळीस वर्ष जनतेमधली सर्व्हिस आहे. आणि जनतेवाली सर्व्हिस भारीच असते का नाही? माणूस बघितलं तर ओळखा येतो.
लोखंडे साहेबांचा.